नमस्कार, Sahitya Sampada या चॅनेलमध्ये मी गीता आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, नऊ या अंकाशी अनेक गोष्टी जोडलेल्या आहेत. नवरस, नवग्रह, नवरंग. इंद्रधनुष्य सप्तरंगी आहे, पण तांबड्या रंगाच्या मागे इन्फ्रारेड आहे, वॉयलेट रंगाच्या मागे अल्ट्रा वॉयलेट आहे आणि म्हणून ते नवरंग. नवरात्र जवळ येत आहे, त्या आदिशक्ती मातेला आपण वंदन करूयात. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आदिशक्ती माता आणि माती ही दोन्हीही सृजनाची रूपं. नऊ महिने आणि नऊ दिवसांनी बाळ जन्माला येतं आणि नऊ दिवसांनी बीज अंकुरतं आणि म्हणून आपण नवरात्रीचे हे नऊ दिवस साजरे करतो. अश्विन महिन्याच्या सुरुवातीला खरीपाचं पीक हाती येतं आणि शेतकरी रब्बी हंगामाच्या तयारीला लागतो. यामध्ये मातीचा घट वापरला जातो, ज्याच्यामध्ये आपल्याच शेतातला जलस्रोत शेतकरी वापरतो आणि आपल्या शेतातली माती वापरली जाते. आणि त्या रब्बी हंगामामध्ये ज्या प्रकारचे पीक येतं ते बियाणं रुजवलं जातं आणि नऊ दिवसामध्ये ते उत्तमरित्या अंकुरतं. आणि मग आडाखे बांधले जातात की या हंगामामध्ये या वर्षी कोणत्या प्रकारचं पीक उत्तम येऊ शकतं आणि त्याप्रमाणे पेरणी केली जाते. म्हणजे केवढं विज्ञान आहे एखादा सण साजरा करण्यामध्ये. आणि आपल्या प्रत्येकाची नाळ या शेतीशी, या मातीशी, या निसर्गाशी जोडलेली आहे. रानकवी नाधो महानोर असं म्हणतात, या शेताने लळा लाविला असा की, या शेताने लळा लाविला असा की सुखदुःखाला परस्परांशी हसलो रडलो. ह्या शेताने लळा लाविला असा की सुखदुःखाला परस्परांशी हसलो रडलो. आता तर हा जीवच अवघा असा जखडला, आता तर हा जीवच अवघा असा जखडला, मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द जाहलो. केवढं केवढी एकरूपता आहे. मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द जाहलो. नाधो महानोर शेतकरी कुटुंबात जन्माला आले. जात्यावरच्या ओव्या, लोकगीतं याचे संस्कार त्यांच्या मनावर झालेले. म्हणजे पेरणीसाठी बियाणं हातात आणि गाणं ओठात. ते असं म्हणतात, ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे, ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि ह्या मातीतुनी चैतन्य गावे. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि ह्या मातीतुनी चैतन्य गावे. कोणती पुण्ये अशी येती फळाला, कोणती पुण्ये अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे, ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे, आणि माझ्या पापणीला पूर यावे. पाहता ऋतुगंध कांती सांडलेली, पाहता ऋतुगंध कांती सांडलेली, पाखराशी खेळ मी मांडून गावे, पाखरांशी खेळ मी मांडून गावे. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे. गुंतलेले प्राण ह्या रानात माझे, गुंतलेले प्राण ह्या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे. गुंतलेले प्राण ह्या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे. मी असा आनंदुनी बेहोश होता, मी असा आनंदुनी बेहोश होता, शब्दगंधे तू मला बाबूत घ्यावे. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे. धन्यवाद. श्रोते हो, कविता आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया लवकरच पुढच्या कवितेसह. धन्यवाद.